नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई, तर या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली असून एकूण जागा असणार आहे एकशे पंचेचाळीस. तर यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा देण्याची गरज नाही आहे. तुमची नियुक्ती या ठिकाणी मुलाखतीद्वारे केल्या जाणार आहे. तर ही भरती कशा प्रकारची होणार आहे, कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि तुमची मुलाखत केव्हा होणार आहे, यावर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही एकशे पंचेचाळीस जागेसाठी निघालेली आहे आणि यामध्ये मदतनीस, सिंपी, लॅब टेक्निशियन सारख्या एकूण एकोणचाळीस पदांचा समावेश असणार आहे. तर बघा, याची पदे कोणती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व डॉक्टर रुस्तम नरसी कपूर रुग्णालय जुहू या ठिकाणी भरती होणार आहे. बघा, तर या ठिकाणी तुमची प्रत्यक्ष मुलाखत घेतल्या जाणार आहे आणि पदानुसार ही मुलाखत होणार आहे. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं असते. या ठिकाणी एकूण जागा, तुम्हाला किती मानधन या ठिकाणी दिल्या जाणार आहे आणि समोर पात्रता दिलेली आहे आणि मुलाखत केव्हा होणार आणि किती वाजता होणार हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर पीडीएफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी दोन जागा महिलांसाठीच असणार आहे. यांची पात्रता मागितली आहे, उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाचा एम बी बी एस पदवी प्राप्त केलेला असावा. ठीक आहे, आणि रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. नंतर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी दोन जागा, याची पण पात्रता सारखीच आहे. मुलाखत नऊ तारखेला होणार आहे. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ दोन जागा, याची पात्रता मागितली आहे डिग्री इन बी एस, लक्षात ठेवायचं डिग्री इन बी एस सी आणि डी एम एल टी. मुलाखत नऊ तारखेला. नंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक चार जागा, याची पात्रता मागितली आहे उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र किंवा सूक्ष्मशास्त्र किंवा रसायनशास्त्र किंवा जैविक तंत्रज्ञान हा मुख्य विषय असं विज्ञान शाखेची पदवी. ठीक आहे, म्हणजे degree in B S C मागितलेला आहे. नंतर ई सी जी तंत्रज्ञान एक जागा, याची पात्रता मागितली आहे बारावी पास. ठीक आहे, बारावी पास असणे गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाअंतर्गत चालविला जाणारा कार्डिओ टेक्नॉलॉजी विषयातील बी पी एम डी, ठीक आहे, तीन वर्षाचा पूर्ण वेळ पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतर क्षयकिरण सहाय्यक चार जागा, पात्रता मागितल्या बारावी पास आणि बी पी एम डी. तर मित्रांनो, याची मुलाखत होणार आहे दहा तारखेला. नंतरची पोस्ट नोंदणी सहाय्यक, या ठिकाणी पात्रता मागितली आहे बारावी पास, बारावी पास असणे आवश्यक आहे आणि उमेदवाराला संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम, वर्ड प्रोसेसिंग या गोष्टीचं नॉलेज असणे गरजेचं आहे. याची मुलाखत होणार आहे दहा तारखेला.
तर याची पात्रता मागितली आहे बारावी पास आणि सहा महिन्याचा कोर्स तुमचा असणे गरजेचा आहे दूरध्वनी चालकचा. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा परिचर, एकच जागा आहे. याची पात्रता मागितली आहे दहावी पास. लक्षात ठेवायचं, प्रयोगशाळा परिचर याची पात्रता मागितली आहे दहावी पास. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सेवक, याची पण पात्रता मागितली आहे दहावी पास. तर नंतरची पोस्ट आहे वीजतंत्री, तारतंत्री, उदवाहन चालक. नंतर आहे उदवाहन चालक आणि तारतंत्री, तारतंत्री ह्या ज्या पोस्ट दिल्या मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे दहावी पास आणि वीजतंत्री किंवा तारतंत्रीमध्ये I T असणे गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. गवंडी, सुतार, कक्ष परिचर तेरा जागा, कक्ष नौकर दोन जागा, आया वीस जागा, सफाईगार तेहतीस जागा, माळी सफाईगार तीन जागा, माळी तीन जागा, सफाईगारनी हलालखोर एक जागा, हमाल तीन जागा. याची जी पात्रता मागितली मित्रांनो ते दहावी पास. लक्षात ठेवायचं, दहावी पास या ठिकाणी मागितलेला आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा उमेदवार शंभर गुणाची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय असणे गरजेचं आहे. ठीक आहे, दहावी पास आणि शंभर गुणाचा तुमचा मराठी विषय असणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला आपला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. आणि या ठिकाणी आणखी पोस्ट दिलेली आहे, हमाल वगैरे, नाविक वगैरे, याची पण पात्रता मित्रांनो सारखीच आहे, दहावी पास. ठीक आहे ना. याची वयोमर्यादा राहणार आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. कारण याच्यामध्ये कॅटेगरी एका जागा दिल्या नाही तर अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष या ठिकाणी सूट पण राहणार आहे. आणि मित्रांनो यासाठी जे एक्झाम शुल्क असणार आहे ते असणार आहे नऊशे चौतीस रुपये. नऊशे चौतीस रुपये तुम्हाला एक्झाम शुल्क या ठिकाणी भरावा लागणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, अगोदर एक्झाम शुल्क भरावं लागेल. एक्झाम शुल्क भरल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळणार आहे आणि ती पावती जी आहे ते तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागणार आहे आणि नंतर आपला अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला अर्ज दिलेला राहील, तो अर्ज तुम्हाला भरावा लागेल आणि तो अर्ज तुम्हाला जमा करावा लागेल. ठीक आहे, सत्तावीस जानेवारी ते चार फरवरीच्या दरम्यान तुम्ही हे प्रोसेस करू शकता, एक्झाम शुल्क भरू शकता आणि आपला जो अर्ज आहे हा जमा करू शकता. ठीक आहे, डायरेक्ट तुम्हाला दिलेल्या पत्त्यात स्वतः जावं लागेल आणि स्वतःच तिथं अर्ज जमा करावा लागेल. अगोदर एक्झाम शुल्क भरायचा आणि एक्झाम शुल्क भरल्यानंतर तिथं तुम्हाला पावती मिळेल आणि ते पावती अर्जासोबत जोडावी लागेल. तर याची जी अंतिम तारीख असणार आहे चार फरवरी, चार फरवरी दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी जमा करू शकता आणि तीन वाजेपर्यंत, चार फरवरी दुपारी तीन वाजेपर्यंत आपली फी तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. चार फरवरीची अंतिम तारीख राहणार आहे. आणि तुम्हाला ज्या पोस्टसाठी आपला अर्ज भरायचा आहे त्या पोस्टच्या समोर तारीख दिलेली आहे मुलाखतीची आणि वेळ दिलेला आहे, त्या वेळेवर एक तास अगोदर चाललं जायचं. त्या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे ते संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करायचा. ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा, त्या डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या तारखेवर मुलाखतीसाठी हजर राहायचं. अगोदर तुम्हाला चार फरवरीपर्यंत तिथं अर्ज जमा करावा लागेल एक्झाम शुल्क भरून आणि नंतर आपल्या मुलाखती तारखेला हजर राहायचं.
तर ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि ते झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. मुलाखतीचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, ही जी भरती होणार आहे कंत्राटी पद्धतीने असणार आहे. लक्षात ठेवायचं, ही भरती तात्पुरत्या स्वरूपाची असून कायमस्वरूपी नोकरी नाही आहे. तात्पुरत्या स्वरूपाची तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण पीडीएफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा.
ठीक आहे, तर तुम्हाला अर्ज भरण्याच्या अगोदर दिलेल्या पत्त्यावर स्वतः जावं लागेल, तिथून आपली फी भरावं लागेल आणि अर्ज कुठे मिळणार आहे त्यांना विचारावं लागेल, कारण साईडवर अर्ज दिलेला नाही आहे. अर्ज एक तर त्यांच्याकडे मिळेल किंवा तुम्हाला साईडवरून डाउनलोड करायला लावणार आहे. ठीक आहे, तर अगोदर अर्जाबाबतची चौकशी त्या ठिकाणी करून घ्यायची, कारण पी डी एफमध्ये आपला अर्ज या ठिकाणी दिलेला नाही आहे. ठीक आहे, तर अगोदर तुम्हाला फी भरावं लागेल, फीची पावती अर्जाला लावायची, अर्जाला डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर चार फरवरीपर्यंत जमा करायचे आणि नऊ ते बारा फरवरी दरम्यान तुमची मुलाखत होणार आहे पदानुसार. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचल्याशिवाय अर्ज भरायचा नाही आहे. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.